Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर आम्ही आज चाललेला आहो पिकनिकला. तर आमच्या कॅम्पमधून सगळ्या बायका आम्ही पिकनिकला चाललेला आहो मुलांना घेऊन. तर
बघा, मी इथे युवेनसाठी सगळं काढून ठेवलेलं आहे. पाण्याची बॉटल, त्यानंतरसाठी डाळिंब घेतलेले, शेव, मखाणा वगैरे घेतलेला आहे याच्यात आणि चॉकलेट वगैरे पण, एखादं चिप्सचं पॅकेटसुद्धा असू द्या म्हटलं. माझ्यासाठी एक बॉटल भरून घेतलेली आहे, कारण कसं आहे, लहान मुलांच्या गोष्टी असलेल्या कधी बऱ्या. तसं तर सगळंच राहणार आहे तिथे, तर तरीसुद्धा मी चॉकलेट्स वगैरे ठेवलेले आहे, पोरं मागतील म्हणून आणि राहायला वगैरे नाही म्हणून. तर त्यासाठी मी सगळं सामान काढून ठेवलं आहे इथे.
काहीच रेडी झालेला आहो आम्ही. यू एनची मी आंघोळ वगैरे करून दिलेली आहे आणि युवीला हातात पराठा देऊन मोबाईल पाहत पाहत तो खात आहे. आणि इकडे मी पण सिम्पलची रेडी झालेली आहे आणि ड्रेस वेअर केलेला आहे सिम्पलसा. तर चला तुम्हाला दाखवते मी. तर घाई आहे त्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला शॉर्टकट दाखवते.
तर हे बघा, इकडे बस पण आलेली आहे. तर आमच्यासाठी बस लागलेल्या होत्या. तर दोन तीन बस होत्या, आम्ही पुष्कळ जण होते. आणि युवेन बघा इथे बसमध्ये खेळून राहिलेला आहे. तर इथे निघालो आम्ही.
You we से हाय. पिल्लू हाय कर.
माझ्यासोबत बसलेली माझी फ्रेंड काजल आणि मी, आम्ही दोघीजणी सोबत बसलो होतो. आणि ऊन भरपूर होती, त्यामुळे युवेनच्या चेहऱ्यावर टाकलेला आहे मी ओढणी आणि तो झोपलासुद्धा. आणि इथे निघालेला आहो आम्ही. आणि बघा राजस्थानचे रस्ते, सगळीकडे मातीच माती, रेतीच रेती तुम्हाला दिसत असेल. आणि हे बघा इथे पोचलेला आहो आम्ही. के एम आर असं या विलाचं नाव होतं आणि इथे पोचलेला आहो आम्ही आता.
से हाय. थांब रे, त्रास नको देऊ. निकालती ना, रुको.
तर बघा किती साऱ्या लेडीज आल्या होत्या, सोबत मुलंसुद्धा आले होते. आणि बघा इथे एवढी सारी हवा होती की मी बोलत असूनसुद्धा माझा आवाज येत नव्हता, त्यामुळे मी आवाज सायलेंट केलेला आहे आणि बोलून आता मी तुमच्यासोबत व्हिडिओ बनवून राहिलेले. खूप जास्त हवा आहे त्याच्यामुळे. आणि बघा किती छान विला आहे हा. आणि पाण्यामध्ये असे बनवलेले होते जिथे आपण डिनर वगैरे, लंच डिनर वगैरे करू शकतो. तर असं हॉटेल होतं हे एक प्रकारे. इथे सगळ्या गोष्टी होत्या, ॲक्टिव्हिटी वगैरे पण होत्या छान छान. तर इथे स्विमिंग पूलमध्ये भरपूर ॲक्टिव्हिटीज होत्या, रेन डान्स वगैरे होता, भरपूर काय काय होतं. बघा इथे स्टेज लावलेला आहे रेन डान्सचा, पण हे सगळ्या ॲक्टिव्हिटी बंद होत्या आणि पाणीसुद्धा नव्हतं स्विमिंग पूलमध्ये आणि लहान मुलं होते म्हणून कदाचित बंद असेल ते. आणि काय माहिती संध्याकाळी वगैरे ओपन होत असते का तर, पण आम्ही तर दु संध्याकाळपर्यंत न नाही थांबणार होतो, थोडे वेळच थांबणार आहो आम्ही इथे दुपारपर्यंत तीन वाजेपर्यंत. आणि सकाळी आठ वाजता निघालेलो होतो आम्ही.
तर बघा किती मोठा एरिया आहे इथे. तर इथे लहान मुलांचं पार्कसुद्धा होतं, त्यानंतर हॉटेल होते आणि भरपूर काय काय होतं. मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, तर व्हिडिओ नक्की बघा पूर्ण. खूप मज्जा आली होती, खूप एन्जॉय केली आम्ही ट्रिप.
हाय करून द्या. पिलू फोटो काढायचे आपल्याला.
डान्स करायचा ना हो, कुठं करायचं?
लगेच लगेच डान्स आहे. हा विला विलासारखा आहे आणि मुलं इकडे खेळून राहिलेले आहे. मस्त पार्क पण आहे मुलांसाठी. इतकी हवा आहे की म्हणजे आवाज पण येणार नाही माझा, एवढी हवा आहे. तर इकडे बघा युवेन वगैरे खेळत. युवी
इकडे युवेन पण भरपूर एन्जॉय करून राहिला होता, त्याला पण खूप मज्जा येऊन राहिली होती.
इथे ब्रेकफास्ट राहणार आहे, त्यासाठी चाललेलो आहोत ब्रेकफास्ट करायला. युवेन हा कसा पळतोय, बिलकुल ऐकत नाहीये.
तर इथे आलेला आहो आम्ही डायनिंग हॉलमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर ब्रेकफास्ट, लंच सगळे यांच्याकडूनच होतं, घरून काही आणायची गरज नव्हती. तर इथे आता आम्ही ब्रेकफास्ट करायला आलेलो आहोत. सकाळी लवकर आलो होतो त्यामुळे ब्रेकफास्ट पण इथेच होता. आणि हॉल बघा किती मोठा आणि किती छान आहे. आणि आम्ही सगळ्या मैत्रिणी बसलेला आहो इथे आता ब्रेकफास्ट करायला. आणि ब्रेकफास्टमध्ये बघा काय आहे, लहान मुलांसाठी फ्रेंच फ्राईजसुद्धा होते, त्यानंतर पकोडे आणि चहा वगैरे, चहा कॉफी वगैरे होतं. आणि बघा आम्ही सगळ्या मैत्रिणी मस्त एन्जॉय करून राहिलेला आहे इथे ब्रेकफास्ट. आणि बघा किती छान आहे हॉल. तर इथे आम्ही ब्रेकफास्ट वगैरे करून सगळ्या मैत्रिणी करत आहे इथे फोटोशूट. इथे फोटोशूटसाठी बरीचशी गर्दी वाढलेली आहे आता आणि मस्त सगळेजण फोटोशूट करत होते. मी सुद्धा केलेला आहे आणि मी व्हिडिओ टाकलेला सुद्धा आहे शॉर्ट, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. आणि युएनचं बघा काय चालू आहे इथे, दगड उचलणं आणि फेकणं, मस्त मज्जा चालू आहे त्याची. आणि त्यानंतर इथे आलेला आम्ही क्रिकेट ग्राउंडवर. तर ऑलरेडी लोकं खेळत होते त्यामुळे आम्हाला चान्स नाही मिळाला इथे खेळायला. तर इथे क्रिकेट ग्राउंडसुद्धा किती छान केलेलं होतं बघा, पूर्ण नेट लावून पॅक केलेलं होतं आणि मध्ये असं क्रिकेट खेळायचं होतं. तर तर आम्हाला क्रिकेट खेळण्यामध्ये चान्स तर नाही मिळाला. त्यानंतर आम्ही इथे आलेला आहोत, सगळ्या लेडीज मिळून इथे लगोऱ्या खेळत आहे. तर आपल्या विदर्भात तर लगोरी म्हणतात आणि हिंदीमध्ये याला वेगळंच काहीतरी म्हणत होते ते ते तो शब्द काही मला आता आठवत नाही आहे. तर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. आणि या गेमला तुमच्या भागात काय म्हणते ते सुद्धा सांगा. आमच्या विदर्भात तर लगोरी गेम असं म्हणतात, पण याच्यामध्ये मला काही चान्स मिळाला नाही आहे खेळायला. मी व्हिडिओ बनवत आहे कारण युवेन मला काही खेळू देत नव्हता. मी जस्ट बघत होते आणि खूप लेडीज एन्जॉय करून राहिलेल्या होते सगळा गेम.
युवेन पूर्ण मस्ती करू करू. युवेन नीट बस, उठ.
तर मला लगोरीमध्ये तर काही चान्स नाही मिळाला खेळायचा, कारण युवेन काही खेळू देत नव्हता, कारण त्याला खूप झोप आलेली आहे. तर त्याला मी थोडा वेळ मोबाईल दिला आणि इथे खो खो चालू होतं खेळणं, तर मी खो खो खेळायला आलेली आहे. तर दोन टीम पडल्या, तर मी सेकंड टीममध्ये होते आणि माझा पण चान्स येणारच की युवेन आला परत रडत की मला झोपायचं आहे म्हणून. एक तर तो म्हणे झोपून दे नाही तर खेळायला चल. तर युवेन आला रडत बघा, त्याच्यामुळे मला परत जावं लागलं, बसावं लागलं जागेवर आणि हा पण चान्स गेला माझा. तर सगळेजण छान खो खो एन्जॉय करून राहिले होते, कारण सकाळी आलो होतो आम्ही आणि युवेन लवकर उठला होता, त्याच्यामुळे त्याला खूप झोप आलेली होती आणि खूप चिडचिड करत होता. त्यामुळे मी हॉलमध्ये आली आणि युवेनला झोपून दिले. लगेचच झोपला तो. मी बोलून व्हिडिओ बनवत आहे पण बॅकग्राऊंडला साऊंड चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येणार नाही, म्हणून मी आता बोलून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे. तर हे बघा लगेचच लंचसुद्धा आलेला आहे इथे आणि सगळेजण खेळून लंच करायला आले होते आणि इथे युवेन झोपला होता, तर मी इथेच बसून होते आणि माझ्या फ्रेंडनी मला प्लेट आणून दिलेली आहे. तर बघा लंचमध्ये काय आहे, रायता आहे, त्यानंतर पापड आहे आणि व्हेज बिर्याणी आहे आणि खूप टेस्टी होतं लंच. ब्रेकफास्टसुद्धा खूप टेस्टी होता आणि लंचसुद्धा खूप टेस्टी होता आणि आम्ही मस्त एन्जॉय करून राहिलेला आहे इथे जेवण. मी लगेचच जेवण झाल्यावर आईस्क्रीमसुद्धा होतं, तर आईस्क्रीम इथे मी खात आहे. आणि यानंतर आम्हाला जायचं होतं डान्स करायला आणि यानंतर गेलेला आम्ही डान्स करायला जेवण झाल्याबरोबर आणि इथे आम्ही खूप मज्जा आणि खूप भरपूर डान्स केलेला आहे. तर इथे पिकनिक संपली आमची, आता घरी जायला निघालेला आहोत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.